सुरेश धस यांचं नवं वक्तव्य समोर येत आहे. धस म्हणतायत की कराड आणि मुंडे यांनी पैसे बुडवणाऱ्यांना पाठीशी घातलं. याच्याच बरोबर पंकजा मुंडे सुद्धा सुरेश धस यांच्या निशाण्यावर आहेत. सुरेश धसांच्या म्हणण्यानुसार पंकजा मुंडे यांच्याकडून नियम धाब्यावर बसवत शिक्षक भरती करण्यात आली.
वाल्मिक कराड यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गँग्स तयार करण्याचं काम गेल्या 5 वर्षामध्ये केलेले आणि ह्या गँग सर्वच्या सर्व मोकाच्या अंतर्गत, मग राखेची गँग, वाळूची गँग, तुम्हाला सांगतो DPDCची गँग, आणखी यांचे वेगवेगळे वेगवेगळे फार धंदे आहेत, बऱ्याचशा एजन्सी आहेत, त्याच्या वसुलीच्या गँग, या जेवढ्या गँग आहेत या सगळ्याच्या सगळ्या मोकामध्ये जर नाही घातल्या तर भविष्यामध्ये हे जे तिकडे तिहार जेलमध्ये जे होतंय, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु अगदी मुंबईच्या सलमान खानपर्यंत जे येते तसा काहीसा प्रकार या गँगकडून होऊ शकतो.